नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi कुमार भारती इयत्ता 10वी मधील चौथं जे प्रकरण आहे, जो पाठ आहे तो आहे uttamlakshan. हे लिहिलेले आहे संत रामदासांनी. 1608 ते 1682 असा त्यांचा कालावधी आहे. तर uttamlakshan या काव्यामध्ये संत रामदास यांनी या रचनेमध्ये आदर्श व्यक्तींची जी लक्षणे आहेत ती लक्षणे सांगितली. आदर्शवादाची जी संकल्पना आहे ती संकल्पना स्पष्ट केली व व्यक्तींनी काय करावे आणि काय करू नये याबाबत आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. सत्याचा मार्ग स्वीकारावा, तसेच विवेकाने वागावे म्हणजेच विचाराने वागावे, कीर्ती वाढवावी असा संदेश या रचनेतून संत रामदास आपल्याला देतात. तर प्रत्यक्ष या काव्य जे आहे तर त्याला आपण सुरुवात करूया आणि त्यामध्ये काय काय सांगितलेलं आहे ते बघूया. श्रोती व्हावे सावधान, आता सांगतो उत्तम गुण, जेणे करिता बाणे खून सर्वज्ञपणाची. तर उत्तम पुरुषाची आदर्श व्यक्तीची लक्षणे सांगताना संत रामदास म्हणतात की श्रोते हो, मी तुम्हाला उत्तम आणि गुणवान व्यक्तीची लक्षणे सांगतो, ती तुम्ही ऐकावीत. ही लक्षणे ऐकून तुम्ही सर्व गोष्टी जाणण्याची खूण अंगी बाणवावी. वाट पुसल्याविणे जाऊ नये, फळ ओळखल्याविणे खाऊ नये, पडिली वस्तू घेऊ नये एकाएकी. म्हणजे पूर्ण माहिती असल्याशिवाय कुठल्याही अनोळखी रस्त्याने जाऊ नये. त्याचप्रमाणे वाटेमधील अडथळे जाणून घेतल्याशिवाय प्रवासही करू नये आणि फळांचे गुण ओळखल्याशिवाय ते खाऊ नये आणि रस्त्यात पडलेली वस्तू अचानकपणे एकाएकी उचलू नये. पुढे बघूया, जनी आर्जव तोडू नये. जनी आर्जव तोडू नये म्हणजे लोकांनी केलेली जी विनंती आहे तर ती तोडू नये, ती लक्षात घ्यावी. त्या व्यक्तीशी कधीही भांडू नये. पापद्रव्य जोडू नये म्हणजेच पापाने किंवा कपटाने करून मिळवलेला जो पैसा आहे, जी संपत्ती आहे तर तिचा साठा करू नये, तिला जोडू नये. पुण्यमार्ग सोडू नये कदाकाळी. तर पुण्याचा जो मार्ग आहे, सत्शील असा जो मार्ग आहे, सद्वर्तनाचा जो मार्ग आहे, तो मार्ग कोण्याही काळी कधी काळी सोडू नये. तोंडाळाशी भांडू नये, वाचाळाशी तंडू नये, संत संग खंडू नये, अंतर्यामी.
तर या कडव्यामध्ये ते सांगतात की तोंडाळाशी भांडू नये, म्हणजे जे लोक तोंडाळ आणि भांडकुदळ व्यक्ती असतील त्या व्यक्तीशी कधीही भांडू नये. वाचाळाशी भांडू नये म्हणजे तंडू नये, म्हणजे जे बडबड करतात तर त्या व्यक्तीशी तंटा करू नये. सतसंग खंडू नये अंतर्यामी, तर सज्जन लोकांची संगत जी आहे ती मध्येच कधीही सोडू नये, हे आपण कायम मनात ठेवलं पाहिजे. मनापासून झालेली संतांची जी काही मैत्री आहे, जी काही संगत आहे तर ती सोडू नये. आळसे सुख मानू नये, चहाडी मनास आणू नये, शोधल्याविन करू नये कार्य काही. तर आळसे सुख मानू नये, चहाडी मनास आणू नये म्हणजे काम न करता आयदीपणाने आयतखाऊपणे आळस करून आनंद घेऊ नये, कारण आळसामध्ये सुख नसतं. त्याप्रमाणे कोणाबद्दल काही कुकळ्या पाकळ्या काढून चाडी निंदा करू नये, दुसऱ्याबद्दल खोटे नाटे बोलू नये आणि शोधल्याविने करू नये कार्य काही, संपूर्ण शोध घेतल्याशिवाय कोणतेही काम करू नये, अर्धवट सोडू नये. पुढे बघू. सभेमध्ये लाजू नये, बाष्कळपणे बोलू नये, पैज होड घालू नये काही केल्या. तर सभेमध्ये, समूहामध्ये, बैठकीमध्ये लाजू नये, मुख दुर्बल राहू नये, मोकळ्या मनाने बोलावे परंतु बालिशपणे बोलू नये आणि बाष्कळ बडबड जी आहे ती करू नये. कोणत्याही प्रकारची जी पैज आहे ती लावू नये, शर्यत लावू नये आणि कोणाशीही स्पर्धा करू नये. कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला तरी राखू नये, परपीडा करू नये, विश्वासघात. कोणाचेही सहसा उपकार करून घेऊ नयेत आणि घेतलेच तर त्याची लगेच परतफेड करावी. उपकारामधून लवकरच उतराई व्हावं आणि दुसऱ्यांना दुःख देऊ नये, त्यांना व्यथित करू नये आणि कोणाचाही विश्वासघात किंवा बेईमानी मुळीच करू नये. व्यापकपणे सांडू नये, पराधीन होऊ नये, आपले ओझे घालू नये कोणी एकाशी. तर स्वतःच्या मनाचा जो काही मोठापणा आहे तो कधीही सोडून देऊ नये, तो कायम व्यापक प्रमाणामध्ये राहिला पाहिजे आणि मन कोते करू नये, ते व्यापक ठेवावं. परावलंबी, पराधीन होऊ नये म्हणजेच परावलंबी होऊ नये, कोणावरही आपल्या आयुष्याचे जे काही ओझे आहे ते लादू नये. सत्यमार्ग सांडू नये, असत्यपंथे जाऊ नये, कदा अभिमान घेऊ नये असत्याचा.
तर सत्याचा जो मार्ग आहे तो कधीही सोडू नये. माणसाने नेहमी खरे बोलावे, खरेपणाने वागावे. असत्याच्या म्हणजेच खोटेपणाच्या मार्गाने जाऊ नये, खोटारडेपणा करून वागू नये. खोटेपणाचा कधीही वृथा खोटा अभिमान बाळगू नये, व्यर्थ गर्व करू नये. अपकीर्ती ते सांडावी, सत्कीर्ती वाढवावी, विवेके दृढ धरावी वाट सत्याची. तर अपकीर्तीला बळी पडू नये. त्यानंतर कुप्रसिद्धी टाळावी, चांगली कीर्ती वाढवावी, चांगल्या प्रकारे प्रसिद्ध व्हावे आणि सारासार विचाराने विवेकाने वर्तन करून सत्यमार्ग पत्करावा. अशा प्रकारची संत रामदास स्वामींनी उत्तम गुणसंपन्न आदर्श व्यक्तीची लक्षणे सांगितलेली आहेत. व्यक्तीने जीवनात वागताना काय करू नये त्याचं स्पष्ट आणि सडेतोड मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे आणि माणसाचे व्यक्तिमत्व सर्वार्थाने समृद्ध करणारा हा पद्यपाठ आहे. धन्यवाद.